नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मगची माहिती. तर चला सुरुवात करूया. तर सुरुवातीलाच आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे, आता अर्जुन प्रतिमा आत्याला thank you thank you असं म्हणत असतो, कारण की मंडळी प्रतिमा आत्याने कालच्या भागात आपण बघितलेलं की खूप म्हणजे कालच्या भागात प्रतिमा आत्याने काल अर्जुन आणि सायलीच्या साईडमध्ये होऊन म्हणजे सगळ्यांना खूप चांगले चांगले शब्द वापरले. म्हणजे मंडळी प्रतिमा आत्यामुळेच म्हणजे मधुभाऊंला यावाला हा म्हणजे यावाल्या घरात राहायची परवानगी भेटलेली आहे. त्यामुळेच मंडळी म्हणजे हे दोघं असे प्रतिमा आत्याला thank you thank you म्हणत असतात. आणि आता मंडळी बघा, आता सायली आपली विचार करत असते आणि मग आता अर्जुन येऊन म्हणतो की अहो तुम्ही टेन्शन नका घेऊ, इकडे मधुभाऊ आता सेफ आहे, आता त्यांना कोणच काही नाही बोलणार. तर मग आता सायली म्हणते नाही हो, तरी पण आहे ना मला आहे ना अजून पण भीती वाटते, कारण की साक्षी ना काही ना काही करेलच इथून पण, मग त्यामुळेच मला भीती वाटते, बाकी काय नाही मला वाटतं ते. मग आता अर्जुन म्हणतो अहो मिसेस सायली तुम्ही एवढं का टेन्शन घेतायत, आता तर इकडे ते सेफ आहे ना, तर मग हा मग तुम्ही एवढं का टेन्शन घेतायत. हा मग आता मंडळी मग आता सायली म्हणते तरी पण बघा ना मला तर भीतीच वाटते, कारण की हा महिपत पण आणि साक्षी पण म्हणजे मधुभाऊच्या पाठीच लागले त्रास द्यायला. आणि मग आता अर्जुन म्हणतो की अहो आता ते सगळं सोडा, आता आहे ना मला जरा एक कप कॉफी पाहिजे होती, पण आता तुम्ही इकडे उभे आहेत तर राहून द्या. हा मग आता सायली म्हणते हा माहिती आहे मला तुम्हाला कॉफी पाहिजे, आणते मी आणते थांबा. आणि मग आता म्हणजे आता सायली गेलेली आहे. आणि आता बघा मंडळी म्हणजे जसंच महिपत आला तसंच आता या साक्षीने म्हणजे म्हणजे त्या महिपतचा असं ते कॉलर पकडला आणि तिला, आणि मग आता ती त्याला म्हणते की अण्णा हे सगळं काय करून बसलात तुम्ही, सगळं काय झालं आहे, तुम्हाला मला वाचवता पण येत नाही, सांगा मला, सांगा सांगा मला सांगा. आणि मग आता महिपतने लगेच म्हणजे तिच्या हातात त्याचा फोन पकडवला आणि मग आता तो तिला म्हणतो की अगं ए पोरी ए पकड, ए पकड मोबाईल, पकड पकड हे मोबाईल आणि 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 जोर जोरात आरडू नकोस. आणि मग आता ती साक्षी म्हणते की मला तुम्ही मारूनच टाका अण्णा. तर मग आता महिपत ए पोरी काय पण नको बोलूस. आणि मंडळी आता बघा आता अश्विन इकडे म्हणत असतो की अगं पूर्णा आजी आपल्या घरातलं चांगलं होणार की नाही सगळं. तर मग आता पूर्णा आजी म्हणते की होणार, आपल्या घरातलं सगळं चांगलं होणार, जर त्यांनी त्यांची मनमानी केली ना अर्जुन आणि सायलीने, पण तरी पण सगळं आपलं चांगलं होणार. आणि या घरात फक्त अर्जुन आणि सायली नाही राहत, आपण पण राहतो, अश्विन पण राहतो. तर मग मंडळी आता अश्विन म्हणतो की आपण अर्जुन आणि सायली खूप जास्त चालाक आहेत ना, ह ह आणि मग माझ्या लाईफचं आता काय करू, माझी लाईफ आता गेली ना पूर्ण. आणि आता मंडळी बघा आता ही प्रिया म्हणजे अश्विनच्या फोनवर सारखी सारखी फोन करत असते. आणि मग आता ही सायली म्हणजे अश्विनला आवाज देऊन देऊन ती थकलेली असते. ती खूप वेळा अश्विनला आवाज देते, अश्विन दादा अश्विन दादा तुमचा फोन येत आहे, तरी पण मंडळी म्हणजे अश्विन तिला लक्षच देत नाही, म्हणजे तिच्यावर लक्षच देत नाही. आणि मग आता सायली विचार करते की राहून दे ना त्या हा म्हणजे प्रियाचाच तर फोन आहे, तर मग मी उचलते.
आणि जसाच मंडळी आता तिने फोन उचलला तसा आता ती प्रियाच म्हणते, अरे अश्विन, अरे मामा आम्ही आमच्या घरात यायच्या म्हणजे अगोदर मला त्यांच्याशी काहीतरी बोलायचं आहे. आणि मग आता म्हणजे मग आता म्हणजे हा अश्विन आता सायलीकडे येतो आणि मग तो म्हणजे आता तो तिच्या हातातून तो फोन घेतो आणि मग तिला म्हणतो की ए सायली, तू माझा फोन नाही उचललास आणि तू घ्यायचा पण नाही माझा फोन, तुला कोणी परवानगी दिली गं? आणि मग आता म्हणजे आता बघा आता मग आता इकडे विमलताई येते आणि मग विमलताई म्हणते की अहो ते हल्ली हल्ली ना म्हणजे ना खूप म्हणजे ते असं ते हळूहळू बोलत आहे सगळ्यांनी, म्हणजे म्हणजे असे ते एकत्र बसतात आणि मग काही पण बोलायला लागतात. नाही सांगितलं तसं ते बड्डे सेलिब्रेशनचा आपण प्लॅन बनवतो ना, तसंच ते प्लॅन वगैरे बनवत असतात कधी पण. आणि आता मंडळी बघा आता म्हणजे अश्विन आणि प्रतापराव आणि म्हणजे पूर्णाजी आणि आता कल्पनाताई एक खोलीत आहे. आणि मग आता म्हणजे कल्पनाताई म्हणत असते, अहो पूर्णाजी ऐका ना, मी आहे ना तिकडे जाण्यासाठी म्हणजे मिठाई वगैरे घेऊन ठेवलेली आहे, आपण आता जाऊया का, आपण आता निघूया का? आणि मी ते शगुनाचं सामान वगैरे पण घेतलेलं आहे आणि मग आपण मग आता प्रतिमाला ते देऊया. आणि मंडळी वाटत आहे की अश्विन खूप जास्त घाबरत असतो आणि मग आता तो अश्विन म्हणतो की मला तर वाटतं मी आहे ना एकदा ना तिला फोन करून एकदा तिला बोलतो. तर मग आता म्हणजे आता कल्पनाताई म्हणते, अरे हे काय अश्विन, अरे आपण आता जातोच आहे ना तिच्या घरी, तर मग तू फोन का करतोय? तर मग आता अश्विन म्हणतो, नाही मला तरी पण असं वाटतंय. आणि मंडळी आता बघा इकडे आता अर्जुन आणि सायली हा म्हणजे डिटेक्टिव्ह बनलेले आहेत. आणि मंडळी आता अर्जुन म्हणत असतो की आपल्या केसमध्ये 3 मेजर पॉईंट आहे, साक्षी, महिपत आणि प्रिया. आणि मंडळी आता मग अर्जुन आता कसं तरी ते रजिस्टरचं म्हणत असतो. तो म्हणतो की आणि ना साक्षीचं ना रजिस्टर ती करायला पाहिजे, रजिस्टर तिचं असायला पाहिजे. आणि तिचं आणि आता मंडळी बघा आता ही प्रिया म्हणत असते की हा जर ते लोक झाले ना तर मग ना माझा पूर्ण प्लॅन चौपट होऊन जाईल. आणि अर्ध्या बिंदूवाली तर बाई अजूनच भयंकर आहे, तर डेंजरच आहे अजून, हिचं सगळं मग माझा प्लॅन हे करून टाकेल. आणि तो महिपत तर मला मारूनच टाकणार होता, आपण मी वाचले, पण आता तर तो मला मारूनच टाकेल. नाही नाही, त्या किल्लेदारला आणि अर्जुन सायलीला आमच्या लग्नाच्याबद्दल काहीच कळायला पाहिजे नाही. आणि आता मंडळी बघा आता इकडे सायली, आता सायली इकडे आता म्हणत असते की कुठेतरी काहीतरी गडबड होतीये. बघा ना, आपण जेव्हा मधुमामला मुळशीला घेऊन गेलो मग तेव्हा नाटक्या प्रियाला कसं काय कळालं आणि तिचं तर सोडा आणि त्या महिपतला पण कळालं. आणि आता सायली म्हणते आणि आता आणि बघा ना ही प्रिया अश्विन भाऊजीला सारखी सारखी फोन का करते? आणि आता बघा मग मंडळी आता मग अर्जुन म्हणतो की अहो पण आपण एवढे का सिरियस विचार करत आहोत? तर मग आता सायली अशी डोक्याला हात मारते आणि म्हणते हो ना, आपण काय करत आहे आपल्यालाच नाही माहीत. तर मग आता म्हणजे आता अर्जुन आणि सायली कुठेतरी जाणार आहेत. आणि मग आता मग अर्जुन म्हणतो की मी आहे ना मी ड्रेस घाललं, हा म्हणजे मी कपडे घालतो, तो अर्जुन तुम्ही प्रतिमा आत्याला सांगून ठेवा काहीतरी. मग आता मग सायली म्हणते की मी प्रतिमा आत्या सांगते तरी बोलते. आणि मग आता सायलीने आता प्रतिमा आत्याला फोन लावलेला आहे. मग आता प्रतिमा आत्या फोन उचलते आणि मग आता सायली म्हणते की अहो काय हो प्रतिमा आत्या, अहो तुमच्या घरी आहे ना आई आणि बाबा येणार आहेत का? तर मग आता म्हणजे आता प्रतिमा पण म्हणते, म्हणजे प्रतिमा आत्या पण म्हणते हां, कल्पना आणि म्हणजे कल्पना आणि प्रताप हे दोघे कधी येणार आहेत आमच्या घरी? येणार आहेत का खरंच? तर मग आता सायली प्रतिमा आत्याला म्हणते की अहो तुम्हाला माहीत नाही पण आहे ना हे ना सगळे घरवाले ना आमच्याशी काहीतरी लपवत आहे. हा मग चला आता मी फोन ठेवते मग. आणि आता म्हणजे आता हा भाग इथे संपलेला आहे. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.